बघा मित्रांनो, जे मुलं आज शिकत असेल, शाळा शिकत असेल, त्यांच्यासाठी हा संदेश आहे की शेतीमध्ये किती कष्ट करावं लागते आणि एवढे सगळे कष्ट करूनसुद्धा
शेतकऱ्यांनी पिकवलेला मालाला जर भाव मिळत नसेल आणि ही जर फजिती त्याच्या नशिबाला असेल तर याच्यासारखं दुर्दैव कुठेच नाही. कारण आपण आज आपल्या शेतामध्ये हार्वेस्टरनी सोयाबीन काढण्याचा निर्णय घेतला, कारण यावर्षी सोयाबीनमध्ये पाऊस भरपूर असल्यामुळे सोयाबीनचं उत्पन्न फारसं होणार नव्हतं, म्हणून एकरी 2200 रुपये याप्रमाणे आपण हार्वेस्टरला ठरवून आपल्या शेतामध्ये नेण्याचा प्रयत्न केला. परंतु अर्ध्या रस्त्यामध्येच हार्वेस्टर रोडच्या खाली उतरून नालीमध्ये जाऊन फसलं आहे. मग आपण घरूनच कबूल केलं होतं की बा हार्वेस्टर जर तुझं कुठं लटकलं आहे किंवा कुठं फसलं आहे तर त्याला पैसे लावून किंवा JCBने काढून द्यावं लागेल.
फजिती बा, आता ह्या आणलाय
या प्रकारे बोली करून आपण हार्वेस्टर आपल्या शेतामध्ये नेण्याचा प्रयत्न केला होता. शेवटी तेच झालं आहे, हार्वेस्टर फसलं आहे. हार्वेस्टर फसल्यामुळे आपल्याला JCBवाल्यांना बोलावं लागलं, रस्ता बनवून घ्यावा लागला आणि या सगळ्या फजितीमध्ये JCBवाल्याचा वायर रोपसुद्धा तुटला आहे, कारण ते फसलंच एवढं होतं आहे, रोडच्या खाली एकदम जाम फसलं होतं. अशा परिस्थितीत शेवटी JCB आहे, JCBने हार्वेस्टर बाहेर काढलं आहे, रोडवरती घेतलं आहे, तेव्हा कुठं श्वासात श्वास आला आणि आता वाटलं आपल्याला की हे आपलं हार्वेस्टर आपल्या शेतामध्ये जाणार आणि आपला माल काढून घेणार. शेवटी आपल्याला आनंद झाला, कारण आपल्या शेतामध्ये हार्वेस्टर काढण्यासाठी, सोयाबीन काढण्यासाठी सुरुवात झाली. वाटलं आहे की आपली मेहनत कुठंतरी रंग आणली आहे, म्हणून आपण आनंदी होतो. कारण आज तुरंतमध्ये आपल्या शेतामध्ये उभ्या सोयाबीनला आडवं करून एकदम पीक आपल्या झोरीमध्ये पडणार होतं आणि उभंच सोयाबीन कापणीला करून आपण थेट विक्रीसाठी नेणार होतो. म्हणजे उभ्या सोयाबीनला तुरंत पैसे, असं आपलं एका दिवसाचं नियोजन होतं. त्याच पद्धतीने आपण ते केलं आहे. हार्वेस्टरवाल्याला बोलवून आपल्या सोयाबीनमध्ये आडवं उभं तिरपं वाकडं तिकडं कापून घेतलं आहे आणि सोयाबीन अशा हार्वेस्टरनी कापलं आहे की त्याचे या पद्धतीने ढिगारे पडले, कारण हे जाळण्यासाठी एकदम सोपं पडत होतं, म्हणून याच हार्वेस्टरनी आपण ते सोयाबीन काढायचा निर्णय घेतला. भलाही हार्वेस्टर मोठं होतं, पैसेसुद्धा त्याने 2200 ते 2300 रुपये प्रति एकर घेतलं आहे, परंतु एका दिवशी कापणी, मळणी आणि थेट विक्री या प्रकारे नियोजन करून आपण आपल्या सोयाबीनचं नियोजन केलं आहे. जबरदस्त आपली कटाई झाली यावर्षी. सोयाबीन म्हणाल तर 5 एकरामध्ये फक्त आणि फक्त 30,000चं सोयाबीन झालं आहे. तुम्ही खर्च वजा जाता काय शेतकऱ्याच्या नशिबात पडलं हे समजू शकता. डायरेक्ट हार्वेस्टरनी आपण थेट माल ट्रॅक्टरमध्ये भरून घेतला. पुन्हा आपल्या मागे एक नशिबात एक अडथळा होता, तो तुम्हाला आता समोर बघायला मिळेल. तर जे शेतकरी पहिल्यांदा बघत असेल हा व्हिडिओ, त्यांनी लाईक करा, कारण एक अडथळा पार केल्यानंतर पुन्हा एक अडथळा आपल्या नशिबाला होता, तो आता समोर दिसेल. तर अशा प्रकारे आपण ट्रॅक्टरमध्ये पूर्ण माल भरून घेतला आहे. हार्वेस्टरच्या साहाय्याने काढल्यामुळे थेट आपल्याला ट्रॅक्टरमध्ये सोयाबीन टाकण्यात आलं आणि आपण हे सोयाबीन ट्रॅक्टरने भरलेलं आपल्या घराकडे न्यासाठी आता सज्ज झालो आहे. परंतु शेवटी तेच झालं आहे की ज्या ठिकाणी हार्वेस्टर फसला होता त्याच्या अगोदरच्या नाल्यावरती आपला पुन्हा ट्रॅक्टर फसला आहे आणि ट्रॅक्टरमध्ये सोयाबीन जाम भरलेलं होतं, आपण फुल भरलेलं होतं. आणि यावर्षी पाऊस भरपूर झाल्यामुळे नाल्यावरचा साधावाला पूलसुद्धा वाहून गेला. नाल्याच्या आजूबाजूला खड्डे पडले. हायटेक सिटी म्हणून भारतामध्ये गणल्या झालेलं आपलं गाव, आदर्श गाव, आणि त्या गावचे असे रस्ते आणि त्या रस्त्या आपलं हे शेत तुम्ही बघू शकता, एवढी सगळी फजिती असते. म्हणून जे मुलं आज शिक्षण घेत आहे त्यांनी ही फजिती बघून कमीत कमी एवढा तरी विचार करावा की जी फजिती आपल्या आईवडिलाची झाली ती आपली होऊ नये आणि आपल्या पाठीवरती जे आपल्या आईवडिलांनी अपेक्षेचं, आशा अपेक्षेचं ओझं जे दिलं आहे ते पूर्णपणे पार करून कुठेतरी एक चांगल्या प्रकारची नोकरी आणि समाजामध्ये एक प्रतिष्ठा, नावलौकिक मिळावं. आज जरी शेतकऱ्याला अन्नदाता म्हणून ओळखल्या जाते, परंतु आज त्याची कुठेही इज्जत केली जात नाही. त्याला आपल्या मालाचा भाव ठरवता येत नाही. तुम्ही जर एखाद्या कपड्याच्या किंवा किराणा दुकानमध्ये जर गेलं तर त्यांचे टॅग लागलेले असते, एवढ्या रुपयामध्ये एवढी वस्तू. परंतु आपल्या शेतकऱ्याचा कुठेही टॅग नाही, कुठेही नाव, गाव, वस्तू, प्राणी लिहिलेलं नाही आहे, सोयाबीनला किती भाव हे सुद्धा नाही. म्हणून हमीभावापेक्षा कमी पैशामध्ये आता सोयाबीन खरेदी करणं चालू आहे. शेतकऱ्यांचे स्वप्न असेच चुरमडल्या जात आहे आणि शेतकऱ्याला एक पिळवणूक वर्ग म्हणून बघितल्या जाते. मित्रांनो, फजिती ही नेहमीची आहे आणि ती होतच राहणार. शेवटी मी त्रासून कंटाळून घराकडे निघून आलो. म्हटलं आता हा समोरचा प्रवास उद्या बघू. तर चला मित्रांनो, ही आपली फजिती होती. मी अपेक्षा करतोय की ही फजिती इतर शेतकऱ्यांची न हो आणि जे शेतकऱ्यांचे मुलं हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी लवकरात लवकर सावरून आपल्या आईवडिलांना मदत करावी. धन्यवाद.